Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अहमदपूर शहरातील कराडनगर भागातील सार्वजनिक नळ कनेक्शन फुटून हजारो लिटर पाणी रस्त्यावर, स्थानिक नागरिकांत नाराजीचा सूर. नगरपालिकेचा सावळा गोंधळ चव्हाट्यावर, सी ई ओ फील्डवर कार्यरत कर्मचारी यांचे दैनंदिन कामाकडे विशेष दुर्लक्ष, तर जनतेला धरलं सुविधेपासून वेठीस. अहमदपूर तालुक्यातील मुख्य शहरातील नांदेड ते लातूर हायवे लगत असलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या जवळ असलेल्या कराडनगर या परिसरातील प्रवेश करताना असलेल्या सार्वजनिक नळाचे कनेक्शन मागील अनेक दिवसापासून हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाहत आहे. याकडे नगरपालिकेतील कर्मचारी, इंजिनियर व मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे विशेष दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. स्थानिकां नागरिकांनी दूरध्वनीवरून संपर्क केल्यानंतर उडवाउडीचे उत्तर मिळत असल्यास स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून नाराजीचा सूर दिसून येत आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कार्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांना आदेश देऊन हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाहन येत आहे, ते जाऊ नये यासाठी हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असावे किंवा ते यासाठी क्रमबद्ध असतात का हे पाहणे गरजेचे आहे. कारण या ठिकाणी पाण्याचा अपव्यय होत आहे ते निश्चितच या ठिकाणी विचार करण्यासारखं आहे. नांदेड ते लातूर हायवे लगत असलेल्या कराडनगर येथे प्रवेश करताना घाणीचे साम्राज्य व हजारो लिटर पाणी रस्त्यावर उन्हाळा असल्या कारणाने नगरपालिकेच्या लक्षात न आल्यामुळे स्थानिक जनतेला वेळेत पाणी न मिळत असल्याने नाराजीचा सूर जनतेतून दिसून येत आहे. एकीकडे पाणी वाचवा, पाणी जिरवा किंवा पाण्याचा जपून वापर करा अशी भूमिका जाहिरातीच्या माध्यमातून घेताना दिसत असल्या तरीही नगरपालिकेची दुटप्पी भूमिका ही हेळसांड असे प्रश्न नागरिकांना पडलेले आहेत. त्या माध्यमातून नागरिकांच्या मनामध्ये असंतोष दिसत आहे. यावर उन्हाळ्याच्या दिवसात कठोर व सूक्ष्म नियोजन करणार का, थेट सर्वसामान्य जनतेचा प्रश्न निर्माण होत आहे. अहमदपूर येथील अधिकारी व कर्मचारी जाणून बुजून डोळेझाकपणे करत आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. अहमदपूर शहरातील रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजच्या वतीने काही बातम्या प्रकाशित करून सुद्धा अहमदपूर नगर परिषद याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. सातत्याने बातम्या प्रकाशित झाल्यानंतरही झोपेचे सोंग घेतलेल्या नगरपंचायत प्रशासनाला जाग येईल का हे पाहणे गरजेचे आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.